मॅक्झिमम अमाऊंटची SIP करण्याची कॅपॅसिटी आहे, पण आज ट्रायल आणि एरर म्हणून तुम्ही एका छोट्याशा अमाऊंटने सुरू करताय आणि बघताय रिटर्न होत आहेत की नाही, तर ती गोष्ट चुकीची आहे. मोठ्या अमाऊंटचा तुम्ही लॉस करत आहात, याचा कधी विचार केलाय का? समजा आज तुमची कॅपॅसिटी आहे 50,000 रुपये SIP करण्याची, पण तुम्ही जर 10,000ची SIP करताय तर पुढच्या 20 वर्षांमध्ये तुमच्याकडे फक्त 92 लाखांचा कॉर्पस क्रिएट होणार आहे. आणि जर समजा तुम्ही आज 50,000ची SIP चालू केली तर पुढच्या 20 वर्षांमध्ये तुमच्याकडे 4.6 करोडचा कॉर्पस क्रिएट होणार असेल. आता याच्यामध्ये सरळ सरळ दिसतंय की जवळपास 3.6 करोडचा तुमचा लॉस होणार आहे. तर हा लॉस तुम्हाला करायचा नसेल आणि तुमच्या कॅपॅसिटीनुसार, तुमच्या रिस्क नुसार व्यवस्थित SIP करायची असेल तर तुमची SIP आजच सुरू करा. जर तुम्हाला वाटते की मी एक चांगला फायनान्शियल ॲडवायझर असेल, तुम्हाला चांगल्या प्रकारे गाईड करू शकतो, तर खाली दिलेल्या नंबरला मला कॉल करा. मित्रांनो, प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग करा, जेणेकरून तुमचं लाईफ चेंज होऊ शकतं. Have a abundant life. धन्यवाद, thank you. आणि अशाच उपयुक्त रीलसाठी, व्हिडिओसाठी स्वरा इन्व्हेस्टमेंटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा. धन्यवाद.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.